हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवत आहे मी मकर संक्रांतीकरिता बायकांना वाटायला आणलेलं वाण. आपल्या घरात दरवर्षी प्रेमाने आणि श्रद्धेने वाण वाटायची परंपरा आहे, म्हणूनच यावर्षी पण साधं पण सुंदर वाण घेतली आहे. हे वाण मी खास बायकांना उपयोगी पडेल असं निवडलं आहे आणि बजेटमध्ये पण आहे. आणि त्यातच हे दुसरे पण आणले आहे हळदी कुंकवाचे. हे बघा, सुंदर सुंदर डिझाईन आहे एकदम. हे मला 20 रुपयाला एक पडलं आहे. आणि याच्यामध्ये हे दोन, कुठे गेला, याच्यामध्ये हे दोन असं हळदी कुंकू ठेवायचे आहे. पण याच्यामध्ये हे अलग अलग झाकण आले, दोन वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे असल्यामुळे हा मोठा झाकण आहे, याला लागत नाही. हे बघा, लागत नाही आहे. सो असो, पण आवडले मला. इतकं सुंदर सुंदर वाण मार्केटमध्ये सुचतच नाही का घ्यावं आणि काय नाही. हे डब्बे पण आणले आहे, डब्याला झाकण आहे, झाकणाला कडी आहे. इतकं अट्रॅक्टिव्ह वाटत आहे, इतकं आवडले मला. आणि कलर पण वेगवेगळे आहे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. प्लॅस्टिक खूप सुंदर आहे डब्याचा. 200 रुपये डझन पडले मला हे. तुम्हाला कसं वाटलं माझं वाण नक्की सांगा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.